आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, अद्रक टाकलेला आहे. धने पावडर टाकलेला आहे. हळद, हा एक घरचा मसाला, खोबरं, खोबऱ्याचा खिस टाकलेला आहे. घरकुल मसाला किंवा गरम मसाला टाकू शकता थोडासा, खूप जास्त नाही टाकायचा. पाहू शकता बादशाचा सांबर मसाला घेतलेला आहे. तर सांबर मसाला आहे ना, मी आधीच वरणामध्ये चिंच पाणी, गूळ, सांबर मसाला हे टाकलेला आहे. सांबर मसाला यामध्ये भोपळा, टोमॅटो, गाजर, बटाटो टाकलेला आहे. शा शेवग्याची शेंग भेटली नाही तर शेवग्याची शेंग नाही टाकलेली. चवीनुसार मीठ. सांबर शिजून घ्यायचा आहे, छान होऊन द्यायचा आहे. तर सांबर आपलं हे खाण्यासाठी तयार आहे. सांबर खाण्यासाठी तयार आहे. आणि इथं बनवलेले आहेत इडल्या, त्यासोबत इडली बनवलेली आहे खाण्यासाठी.